257 people were killed in 13 serial blasts in Mumbai.
भारतात बॉम्बस्फोट होतो, माणसं मरतात आणि पाकिस्तानी नेते म्हणतात, आमचा काहीही संबंध नाही. पण प्रत्येक कटाच्या मागे एक छायाचित्र असतं. एक छाया, ISI नावाची. ही कहाणी आहे पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेची, जी भारतात अस्थिरता निर्माण करण्यासाठी दररोज नवे कट रचते. ISI. ISI म्हणजे इंटर सर्व्हिस इंटेलिजन्स, पाकिस्तानची सगळ्यात गुप्त आणि धोकादायक गुप्तचर संस्था. 1948मध्ये स्थापन झालेली, पण खरी ताकद मिळाली ती 1971 नंतर, जेव्हा बांगलादेशची निर्माण झाला.
India gave people of Bangladesh their independence.
এবারের সংগ্রাম আমার মুক্তির সংগ্রাম, এবারের সংগ্রাম স্বাধীনতার সংগ্রাম।
Pakistan lost half of its country.
आणि पाकिस्तानचे मनसुबे मोडून पडले.
A new nation was born.
तेव्हापासून ISIचं एकच ध्येय, भारताला कमकुवत करणे. ISI भारतात कसं काम करतं? हेरगिरी, स्थानिक लोकांना पैसे देणं, मुलांचा ब्रेनवॉश करून त्यांना आतंकवादात ढकलणं, सामाजिक तेढ निर्माण करणं, सोशल मीडियावरून अफवा पसरवणं. काश्मीर, पंजाब, आसाम हे त्यांचे मुख्य टार्गेट्स. 26 नोव्हेंबर 2008, मुंबईवर झालेला सर्वात भयानक दहशतवादी हल्ला. अजमल कसाबसह 10 अतिरेकी समुद्रामार्गे येतात, 166 लोकांचा बळी घेतात. हल्ल्याच्या प्रत्येक पावलामागे ISIचं नियोजन होतं. अमेरिकेच्या रिपोर्टनुसार हे ऑपरेशन ISIच्या संरक्षणाखालीच तयार झालं होतं. ISIचं नाव संपूर्ण भारतभर पसरलेल्या स्लीपर सेल्समध्ये आहे. दिल्ली, हैदराबाद, पुणे अनेक साखळी बॉम्बस्फोटांमध्ये ISIचे हेर सामील होते. पकडले गेलेले हेर सांगतात, ते हजारो रुपये मिळवत होते फक्त माहिती पुरवून. पंजाबमधील खालिस्तान चळवळीला ISIकडून आर्थिक मदत मिळते, हे अनेक अहवालांनी सिद्ध केलेलं आहे. काश्मीरमध्ये तर शाळकरी मुलांना स्टोन पेल्टिंगसाठी पैसे दिले जातात. ISI फक्त बॉम्बस्फोट करत नाही, ती मानसिक युद्ध लढते. पण भारत शांत बसलेला नाही. आपल्या RAW, research and analysis विंगने अनेकदा ISIच्या कारवाया उधळून लावल्या आहेत. हेर पकडले गेलेत, sleeper cells उद्ध्वस्त झालेत. काही गोष्टी अजूनही गुप्त आहेत, पण एक सत्य नाकारता येणार नाही: भारत तयार आहे. आज युद्ध बॉम्बनी नाही, ते मोबाईलमधून लढवलं जातं. ISI social मीडियावर फेक अकाउंट्स तयार करून देशविरोधी भावनांना पसरवतंय. धार्मिक तेढ, अफवा आणि विष हे त्यांचं नवीन शस्त्र आहे. भारतावर वार करणाऱ्यांना भारत क्षमा करणार नाही आणि विसरत तर मुळीच नाही. ISI कितीही कट रचो, पण 140 कोटी भारतीय त्यांच्या राष्ट्रासाठी उभे आहे. तुम्हाला काय वाटतं, भारत ISIच्या पुढील कारवाया रोखू शकेल का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि हाच विचार पुढे पोहोचवा. Subscribe करा @ghumakkad_365, कारण आम्ही उघड करतो सत्य, तेही निर्भीडपणे.